नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोकणातला सगळ्यात मोठा सण म्हणजे शिमगा उत्सव. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक गावोगावच्या पालख्या ज्या आहेत त्या गावभेटीसाठी बाहेर पडल्या होत्या. दुसऱ्या होळीच्या दिवशी, तिसऱ्या होळीच्या दिवशी, अशा प्रत्येक गावच्या एक नियमानुसार त्या बाहेर पडल्या होत्या गावभेटीसाठी. तशाच प्रकारे आमची देखील पालखी म्हणजेच आंबवणे बुद्रुक या गावची पालखी गावभेटीसाठी दुसऱ्या होळीच्या दिवशी निघाले होते आणि ती आज आमच्या गावी येणार आहे. आणि गावी आल्याच्यानंतर आमच्याकडून ती गावाच्या बाहेर एक सहाण आहे, तिथे बसवली जाते आणि तिथून इकडे म्हणजे जिथे होळी पेटवली जाते, मोठा होम असतो देव मंदिराच्या जवळ आहे जाखमाता मातेच्या, त्या ठिकाणी ती मोठा जल्लोषामध्ये इथे त्या ठिकाणी आणली जाते. खूप मोठा जल्लोष असतो आणि हा जो जो जल्लोष असतो तो आमच्या गावचा तरी कोणी मिस करत नाही. इतर वेळेस सुरुवातीपासून जरी खेळी यायला नाही मिळालं तरीसुद्धा हा जो माहोल आहे तो बघण्यासाठी प्रत्येक जो आहे गावकरी आमचा तो या ठिकाणी गावाला येण्याचा येतोच, प्रयत्न करत नाही म्हणजे येतोच. आणि आज तो जो माहोल आहे, जो उत्सव आहे, जल्लोष आहे, तो मी आपल्याला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यात पहिलं म्हणजे लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हे बघा, खाली बटन असतं सबस्क्राईबचं, ते सबस्क्राईबचं बटन दाबून या ठिकाणी सबस्क्राईब करा, जेणे
सर्व मुंबईकर ग्रामस्थ मंडळी सगळ्यांनी आपण नेहमीच सालाबादप्रमाणे ज्या सांगायच्या गोष्टी आहेत त्या आपण सांगत असतो. प्रत्येकाला काय सांगायची गरज नाही. आज या ठिकाणी मानकोटवरून खास आपला सोहळा बघण्यासाठी मधुदा पाटील आणि त्यांचा सगळ्या म्हणजे बाणकोट परिवार जवळजवळ ती मंडळी आलेली आहेत. त्यांचं एकदा आपण टाळ्यांनी तर स्वागत करूया. या ठिकाणी सगळ्या खेळांचं कौतुक करेन. विशेष करून पहिल्या दिवशी जे मुंबईवरून जे 19 पोरं आली त्यांचं गोड कौतुक, त्यांच्यासाठी मात्र टाळ्या झाल्या पाहिजे का ते आले म्हणजे ही पालखी बाहेर पडली, ते नसते तर शक्य नव्हते.
बरोबर,
कारण की त्याने आपली रोजीरोटी सगळं स्वतःच्या पदरमोड करून या ठिकाणी आले. आज आपण सगळे मुंबईकर आपण पदरमोड करून आले, पण आपण आपल्या सोयीप्रमाणे आलेलो आहोत. पण ती मंडळी खास पालखीसाठी आले आणि गेले 9 दिवस.
हा गेला.
तेव्हा मित्रांनो या ठिकाणी छोटी होळी पेटवून झालेली आहे आणि या ठिकाणी आता वरती बघता तुम्ही पालखी येते वरून आणि ती पालखी आल्याच्या नंतर आहे ना हे मोठे जे दिसते ना होली, बघा ही मोठी होम आहे हा आणि हा नंतर पेटवला जाईल. आता हे छोटी होली पहिली पेटवून घेतलेली आहे, बघताय आपण सगळेजण. इकडे जाखमातेचं मंदिर आहे आणि हे पटांगण आहे सजवलेलं. मोठी होळी आहे इकडे, हे पेटवली जाते, हे बघताय आपण, ही मोठी होळी आहे या ठिकाणी. फायनली बघा या ठिकाणी मोठी होळी पेटवलेली आहे आणि आता या ठिकाणी पालखी आली पोहोचलेली आहे. फायनली या ठिकाणी बघतोय आपण, किती क्राऊड आहे या ठिकाणी.
हो रासकस.
पाया पडू आम्ही.
हो ये. हो, पकडा, माझा पकडा.
चला जा.
ना, ना, व्हिडिओ काढतो ना.
माझ्या बेचारा फोन नाही केला, काय नाही. मला पोरगा जरा माहित आहे तुला?
माहिती आहे, मी व्हॉट्सअपवरती शुभेच्छा पण दिल्या.
मला फोन केलास, मला फोन